येथे जिव्हेश्वर जयंतीनिमित्त महाप्रसादाचं वाटप, विविध राजकीय मान्यवरांची उपस्थिती. गेल्या पंचवीस वर्षापासून दिल्लीगेटच्या प्रांगणातील जिव्हेश्वर मंदिरात जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा आणि महाप्रसाद वाटप मोठ्या उत्साहात संपन्न झाला. काल बागडपट्टीतून जिव्हेश्वरांची भव्य मिरवणूक निघाली होती. जिव्हेश्वर म्हणजे मार्कंडेय महामुनी, भगवान शंकराचं रूप, शंकराच्या पिंडीचं प्रतीक, समस्त साळी समाजाचं जागृत आराध्यस्थान. श्रावण शुद्ध तृतीयेपासून नारळी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधनापर्यंत हा उत्सव चालतो. साळी समाज बांधव यासह नगर शहरातील सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवात सहभागी होतात. उत्सवाला देणगी स्वरूपात सढळ हाताने मदत करतात. या उत्सवाच्या संयोजनाची माहिती संजय सागावकर यांनी रविवारी अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी नऊ वाजता प्रसारमाध्यमांना दिली. महाप्रसादानिमित्त भेट दिलेल्या शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, मनसेचे नेते विधानसभा इच्छुक उमेदवार विनोद काकडे यांचा संजय सागावकर यांनी सत्कार केला. यावेळी मंदार मुळे, पोलीस नाईक शकील शेख, अतुल पिंपरकर, अजय भोयर, महेश तिवारी आदी उपस्थित होते. नगर शहरात जिव्हेश्वर जयंती सोहळा गेल्या शंभर वर्षापासून साजरा करण्यात येतो आणि गेल्या पंचवीस वर्ष नगरच्या दिल्लीगेट येथील मंदिरात महाप्रसादाचं वाटप होतं, असं यावेळी संजय सागावकर यांनी सांगितलं.
तीस वर्षापासून सकुलसाळी समाजाचं आराध्य दैवत भगवान श्री जिव्हेश्वर यांचा यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हा उत्सव श्रावणातील शुद्ध त्रयोदशी या दिवशी साजरा केला जातो. पहाटे सहाला भगवान जिव्हेश्वरांच्या मूर्तीचा अभिषेक होऊन पालखी मिरवणूक होते व संध्याकाळी भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. गेली पंचवीस वर्षापासून हा एकसारखा उत्सव राबवण्यात येतो. नगर शहरामध्ये तीन ठिकाणी हा कार्यक्रम होत असून त्या दिवशी प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत होतो. मुख्य संस्था ही आमची सकुलसाळी हितसंवर्धक मंडळ बागडपट्टी येथे असून तिथे दरवर्षी हा गेली शंभर वर्षापासून उत्सव साजरा होत असतो. परंतु गेली पंचवीस वर्षापूर्वी आमच्या तरुण मुलांच्या एक मनामध्ये आलं आहे की बागडपट्टीमध्ये जे मंदिर आहे ते लक्ष्मीनारायण मंदिर असून त्याच्यामध्ये जिव्हेश्वरांची मूर्ती आहे, परंतु भगवान जिव्हेश्वरांच्या नावाने एक नगर जिल्ह्यामध्ये मंदिर असावं ही संकल्पना आली आणि पंचवीस वर्षापूर्वी आम्ही या मंदिराची स्थापना केली स्थापना केली आणि तेव्हापासून पूर्ण हा सर्व समाजासाठी ओपन महाप्रसादाचे आयोजन केलं जातं. परिसरातील सकुलसाळी बांधवच नव्हे तर इतर समाजसुद्धा सर्व सहभागी होऊन पूर्ण सहकार्य करतो, मदत करतो आणि त्या जोरावर आज आमच्यावर एवढा विश्वास टाकला सर्व देणगीदारांनी, समाज बांधवांनी की त्या जोरावर आम्ही हा उत्सव एवढ्या मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आठ दिवसापासून भजना मंडळाचा कार्यक्रम होतो. नंतर आपण इथे अ, महिलांसाठी अ, खेळ पद्धतीचा हा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगचा भजन संध्याचा कार्यक्रम घेतला. त्या अगोदर अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आठ दिवस आयोजन करून आज या कार्यक्रमाची सांगता झाली.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.